नमस्कार, Raju Padwal आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच जिल्हा परिषद आरोग्य सेवा पतसंस्थेतर्फे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
श्रीमती ज्योती पटाई यांचा सुद्धा आपण या ठिकाणी सेवानिवृत्त झाल्याचा सत्कार ठेवलेला आहे. तरी कृपया त्यांनी स्वीकार करावा. सरांना
संजय भोसले, चेअरमन, आरोग्य कर्मचारी पतसंस्था, छत्रपती संभाजीनगर. आपला पतसंस्था ही कुठल्याही बँकेचं कर्ज न घेता स्वतःच्या भाग भांडवलावर ही पतसंस्था चालवते. सभासदांना कर्ज मर्यादा 10 लाखापर्यंत आमची आहे आणि ह्यावर्षी आम्ही 9 टक्क्याने लाभांश सभासदांना वाटत आहोत.
भाग भांडवल किती आहे?
भाग भांडवल आमचं 5.5 कोटीच्या वर आता गेलेलं आहे.
डिव्हिडंड किती दिले?
संस्थेची स्थापना कधी झाली, किती सभासद आहे?
सभासद आमचे सध्या 377 आहेत. आता सभासदांची संख्या म्हणजे पूर्वीचे बरेच लोक रिटायर झाले, आता नवीन जी भरती झालेली आहे त्यामुळे आमची पतसंस्थेची पुढच्या वर्षीची सभासद संख्या ही 550च्या वर जाईल.
सरांचा आज वाढदिवस पण आहे. सरांच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला काय गिफ्ट हवे आहे सरांना?
नाही, सरांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी कायमच राहिलेले आहे आणि इथून पुढेही राहतील. सरांनी आमचा कुठलाही आरोग्य कर्मचाऱ्याचा जे काय प्रश्न असतील कुठेही त्यांच्या स्तरावर एकही प्रलंबित ठेवलेलं नसल्यामुळे सरांचे आशीर्वादच फक्त आम्हाला भरपूर राहिले.
सरनी एक हे पण नवीन बिल्डिंग तुमच्या ताब्यात आल्यानंतर एक
हा, नवीन बिल्डिंग जे आहे तर आम्हाला जी नवीन बिल्डिंग घ्यायची, आमची जी जुनी बिल्डिंग आहे त्या संदर्भातला आता आणि महानगरपालिका आणि सिडकोची ती असल्यामुळे दोन्हीकडे आमचं प्रोसिजर सुरू आहे. आदरणीय DDR साहेबांना आम्ही ते तशी विनंती केलेली आहे आणि त्यासाठी आम्हाला ते सहकार्य करतायत. सरांच्या आशीर्वादाने आमचं तेही काम पुढच्या वर्षीपर्यंत पूर्ण होईल.
सर, संस्थेच्या वतीने भाग भांडवल तर सदस्यांना मिळतेच, त्याच्यासोबत आणखी काय उपक्रम राबवते संस्था?
नाही, सभासदांना आम्ही इमर्जन्सी म्हणून 50,000 रुपये तातडीचं कर्ज म्हणून जर एखाद्याला अडचण झाली तर, आणि एखाद्या वेळेला जर काही कुठल्याही इमर्जन्सीसाठी आम्ही ते बघत नाही तो सभासद किती त्याचं त्याचे शेअर्स आपल्याकडे किती जमा आहे किंवा तो कधीपासून आपला सदस्य झाला, सभासद झालेला आहे याचा विचार न करता काही जर त्यांना इमर्जन्सी दवाखान्याची कुठली जर आली आम्ही तात्काळ त्यांना कर्ज उपलब्ध करून देतो.
सभासदांना काय आवाहन करणार?
सभासदांना आवाहन असंच करणार की आपण आपला जो कर्ज पुरवठा, कर्ज जे घेतलेलं आहे त्याचे हप्ते वेळेवर कपात करावेत आणि संस्थेला सहकार्य करावं.
ओके, धन्यवाद.
जिल्हा परिषद आरोग्य कर्मचाऱ्यांची पतसंस्था आहे, त्यांचा 35वा जो अहवाल वाचन दिवस आहे. तर त्या संस्थेला आज 35 वर्ष झाले, त्याबद्दल मी सर्व जे सभासद आहेत आणि संचालक मंडळ आहे त्यांचं अभिनंदन करतो. जे आपल्याला माहितीच आहे की जिल्हा परिषदमध्ये दोन डिपार्टमेंट खूप मोठे आहेत.
तर शिक्षण आणि दुसरं आरोग्य. तर आरोग्य कर्मचाऱ्यांना वेळोवेळी ज्या आर्थिक अडचणी येतात त्याच्यासाठी त्यांना तात्काळ कर्ज उपलब्ध करून देणे, डिव्हिडंड देणे, त्या सर्व गोष्टी ज्या या पतसंस्थेच्या मार्फत होतात. तर सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांनाही मी आवाहन करतो की त्यांनी सर्वांनी सभासद व्हावं आहे, सभासद व्हायचं आहे. आणि त्याचबरोबर जे संस्था आहे त्यांनाही असं आवाहन करतो की त्यांनी जे आरोग्य कर्मचाऱ्यांच्या आर्थिक गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी परिपूर्ण प्रयत्न करावा. त्याचबरोबर पतसंस्थेचं एक स्थायी ऑफिस असावं असाही आजच्या याच्यामध्ये एक त्यांना सुचवलेलं आहे. तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या पतसंस्थेची खूप जास्त भरभराट होईल आणि खूप जास्त वाढ होईल अशी अपेक्षा करतो.
सर, परमनंट लोकांनाच पतसंस्थेत सदस्य होता येते का कॉन्ट्रॅक्ट बेसिकवाल्यांना सुद्धा?
जे नाही, जे नियमित सेवेमध्ये आहेत, नियमित वेतनावर आहेत, अशा सर्व लोकांना याचं सभासद होता येतं.
चालेल, ओके, धन्यवाद.
संस्थेचं काही लिमिट्स वगैरे आहे का किंवा एवढे सदस्य असावं का असं?
नाही, तसं जास्तीत जास्त जर असेल तर जास्तीत जास्त त्या कल्याणकारी योजना ते राबवू शकतात, पण जेवढे कर्मचारी आहेत तेवढे जर झाले तर खूप चांगलं आहे.
आणि जिल्ह्यासाठी काय, म्हणजे फक्त मराठवाडाच घेऊ शकतो का अदर इतर सुद्धा आपण ओपन करू?
नाही, आरोग्य जिल्हा परिषदेची संस्था आहे, त्यामुळे जिल्हा परिषदचे सर्व कर्मचारी म्हणजे जे आरोग्याचे नाही, जिल्हा परिषदचे
संपूर्ण महाराष्ट्रभर का?
जिल्हा.
जे छत्रपती संभाजीनगरची संस्था आहे, त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये जेवढे आरोग्य कर्मचारी आहेत असे सगळे ते सभासद होऊ शकतात.
चालेल, ओके, धन्यवाद.